शेतकरी म्हणलं की जुगाड आलेच. शेतकऱ्यांचे अनेक जुगाड सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असतात. शेतकऱ्यांचे भन्नाट जुगाड यापूर्वी सोशल मीडियावरती बरेचसे व्हायरल झालेले आहेत. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी पाळीव प्राणी पाळत असतात, त्यामध्ये कुत्र्याचा सुद्धा समावेश असतो. एका शेतकऱ्याने कुत्र्याचा उपयोग करून इथे एक जुगाडच तयार केलेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मल्चिंग पेपर हतरण्यासाठी खूप वेळ लागतो. अशातच या शेतकऱ्याने त्याच्या कुत्र्याला तो पेपर बांधल्यानंतर तो कुत्रा एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जातो आणि तो पेपर अगदी आरामात हतरला गेला जातो. हा जुगाड पाहून अनेक लोक चकित झालेले आहेत, तसेच या जुगाडाचं कौतुकसुद्धा करत आहेत.